नमस्कार, आज आपण गुगल फॉर्मवरती प्रश्न व प्रश्नांचे उत्तरांचे पर्याय तयार करण्याविषयीची माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, गुगल फॉर्ममध्ये question तयार केले जातात, तर हे question कशा पद्धतीने तयार करायचे, ते कसे तयार करायचे याविषयीची माहिती यामधून आपल्याला आज अभ्यासायची आहे. आणि ह्या क्वेश्चनना जे उत्तर आहे त्यांचे ऑप्शन पण तिथं खाली दिलेले असतात. तर हे question आणि त्याचे चार ऑप्शन, तीन ऑप्शन तुम्ही जे देत आहेत ऑप्शन, तर ते ऑप्शन कसे द्यायचे याविषयीची माहिती आज आपल्याला पाहायची आहे. चला तर मग डेस्कटॉपवरती जाऊयात आणि पाहूयात कशा पद्धतीने question आणि त्याचे ऑप्शन तयार करायचे. मित्रांनो, आपण आता सेक्शन बनवायचं शिकलोय. सेक्शनमध्ये question कसे टाईप करायचे, question कसे बनवायचे ह्या विषयीची माहिती आपण पाहणार आहोत. ही बेसिक इन्फॉर्मेशन झाल्यानंतर आपल्या मूळ प्रश्नांना सुरुवात होते. मूळ प्रश्न तयार करत असताना सेक्शन बनवायचा आणि मग प्रश्नांना सुरुवात करायची. इथं आपण question टाईप करूयात. प्रश्न सेक्शनला नाव दिलं. सेक्शनला नाव देताना हे डिपेंड आहे आपण कोणता प्रश्न त्या सेक्शनमध्ये घेतलाय. मी योग्य पर्याय निवडायचा प्रश्न घेतलाय म्हणून या ठिकाणी टाईप केलं योग्य पर्याय निवडा. आणि इथं मी देणार आहे काही इन्स्ट्रक्शन डिस्ट्रिक्ट डिस्क्रिप्शनमध्ये प्रत्येक प्रश्नास एक गुण अशी सूचना दिलेली आहे. आणि दुसरी एक सूचना मी देतोय ह्या ठिकाणी पहा, ब आकडा टाकूयात पाहिजे तर त्याला, ओके, ब, आणि इथं देतो की प्रत्येक किंवा सर्व प्रश्न सर्व प्रश्न सोडवणे आवश्यक. ठीक आहे, काही सूचना द्यायची असेल तुम्हाला तर सूचना ह्या ठिकाणी तुम्ही देऊ शकता. सूचनांसाठीचा हा वापर आपल्याला ह्या ठिकाणी करता येईल. प्रश्न माझा तयार झाला, प्रश्नाचं हेडिंग तयार झालं. आता मला प्रश्न बनवायचे आहेत. प्रश्न कसे बनवायचे, तर प्रश्न बनवण्यासाठी मी ह्या प्लस बटनावरती क्लिक करणार आहे. ॲड question ह्या ठिकाणा क्लिक करून आपल्याला घेता येतं. आता question आला, त्याचे ऑप्शन ह्या ठिकाणी आपण कसे बनवायचे ती सगळी माहिती आज आपण पाहणार आहोत. question आणि आन्सर बनवत असताना एक महत्त्वाचं काम करायचं की प्रश्न आणि त्याचे पर्याय ऑलरेडी कुठंतरी टाईप करून ठेवायचे, म्हणजे तुम्हाला गुगल फॉर्ममध्ये वेळ जाणार नाही. तिथं टायपिंग करत बसलं तर खूप वेळ जातो. मी ऑलरेडीच तयार करून ठेवलेले आहेत. इथून मी question कॉपी केला आणि आपल्या क्वेश्चनच्या जागेवरती येऊन पेस्ट केला, तर माझा पहिला प्रश्न तयार झाला.
अशा पद्धतीने ह्या ठिकाणी टाईप करून question तयार होतो. ॲड बटनवरती ॲड क्वेश्चनचा ऑप्शन आहे, ॲडवरती जाऊन आपण इथून question ॲड करू शकतो आणि इथं question टाईप करू शकतो. question टाईप झाला की त्याला पर्याय जे द्यायचे असतात ते पर्याय ह्या ठिकाणावरून देता येतात. पण प उत्तर जे आहे प्रश्नाचं, ते प्रश्नाचं उत्तर आपल्याला नेमकं कसं हवं आहे यासाठी इथं क्वेश्चनच्या संदर्भातलं आन्सर निवडण्याचे वेगवेगळे पर्याय आहेत. म्हणजे शॉर्ट आन्सर म्हणजे त्याने एका वाक्यात उत्तर द्यावं, लिहून द्यावं असं जर वाटत असेल तर आपण शॉर्ट आन्सरवरती क्लिक करू शकतो. जास्त मोठे उत्तर त्याने लिहावीत असं वाटत असेल तर पॅरेग्राफवरती क्लिक करा. मल्टिपल चॉईस म्हणजे चार पर्याय देऊन त्यापैकी एक पर्याय निवडायचा, त्याला आपण मल्टिपल चॉईस म्हणतो. तर त्यासाठी मल्टिपल चॉईस वापरा. चेक बॉक्स जे पर्याय आहेत त्या पर्यायांपैकी बरोबर याच्यावरती एक टिक मार्क करायचे असं हे ऑप्शन आहे. ड्रॉप डाऊन म्हणजे आपण जसं आता ह्या ठिकाणी हा जो बाण आहे याच्यावरती क्लिक केल्यावरती ही जी लिस्ट समोर दिसते याला म्हणतात drop box, drop down menu. तर अशा पद्धतीने तुम्हाला इथं उत्तरं द्यायची आहेत का की चारही पर्याय समोर एकाच वेळी दिसले पाहिजेत, फक्त त्याच्या समोर टिक करायची, अशा प्रकारचं कोणत्या फॉर्मॅटमध्ये तुम्हाला उत्तर पाहिजे ते हे फॉर्मॅट आहे. डेट अँड टाईम आवश्यक आहे का, टाईम आवश्यक आहे का, सगळे तुम्हाला ह्या ठिकाणी क्वेश्चनच्या संदर्भातले आन्सर कसे पाहिजेत त्यासाठीचे हे ऑप्शन आहे. आता मी इथं मल्टिपल चॉईसचा ऑप्शन सिलेक्ट करणार आहे कारण मला चार पर्याय द्यायचे आहेत, चार पर्याय देणार आहे आणि इथं एक एक पर्याय टाईप करावा लागेल. तर ऑलरेडीच मी टाईप करून ठेवले, तर मी इथं तीन जे पर्याय मी टाईप केले होते ते कॉपी करतोय. एकाखाली एक सरळ रेषेमध्ये न लिहिता एकाखाली एक हे ऑप्शन टाईप केले, ते मी इथे येऊन पेस्ट म्हटलं तर बरोबर आपले पहिला ऑप्शन, दुसरा ऑप्शन, तिसरा ऑप्शन एकाखाली एक तयार होतात. आपल्याला सेपरेट वेगळे ॲडवरती जाऊन एक एक कॉपी पेस्ट करत बसण्याची गरज पडणार नाही. तर ऑलरेडीच तुम्ही असे एकाखाली एक उत्तरांचे पर्याय टाईप करून ठेवले असतील तर जर समोर केले तर एकाखाली एक येणार नाही, त्यासाठी एकाखाली एक इंटर करून तुम्हाला अशा पद्धतीचे question बनवावे लागतील. बनवून ठेवले तर असे डायरेक्ट इथे येऊन पेस्ट होतात. पहा, आपण question तयार केला आणि आन्सरसाठी तीन पर्याय देखील ह्या ठिकाणी घेतले. असा आपला पहिला प्रश्न तयार होईल. हा प्रश्न तयार झाला. दुसरा प्रश्न आपल्याला घ्यायचा आहे. दुसऱ्या प्रश्नासाठी जाण्यापूर्वी आपल्याला याच्यात काही सेटिंग थोड्याशा चेंज कराव्या लागतात, जसं की प्रश्न रिक्वायर्ड करायचा आहे की नाही, असे बरेचसे सेटिंग आहे. सेटिंग आपण उत्तराच्या संदर्भात जेव्हा व्हिडिओ बनवू तर त्यावेळेस मी ही सगळी सेटिंग उत्तरांच्या वेळेसच तुम्हाला सांगेल. ठीक आहे, एवढं काम झालं, एक question तयार झाला तुमचा, प्रश्न दिला आहे, त्याचे पर्याय दिले. आता दुसरा आपल्याला पुन्हा प्रश्न घ्यायचा आहे, त्यासाठी पुन्हा ॲड बटनवरती क्लिक करू शकता तुम्ही. ॲड बटनवरती क्लिक केलं की दुसऱ्या प्रश्नासाठी आपल्याला एक जागा स्पेस तयार होते आणि इथं त्या स्पेसमध्ये क्वेश्चनच्या जागेवरती question टाकायचा आहे. मग question कुठून टाकणार, आपण ऑलरेडी ह्या ठिकाणी टाईप केलेला आहे, तिथून कॉपी करा आणि इथं येऊन प्रश्न पेस्ट करा. दुसरा प्रश्न तुमचा आला. ॲन्सर ह्या ठिकाणी पहा मल्टिपल चॉईसच आहे म्हणून आहे तेच आहे, आपल्याला काही बदलण्याची आता गरज नाही. इथं फक्त आपल्याला हे जे ऑप्शन आहेत उत्तराचे हे कॉपी करून इथं आणून पेस्ट करायला लागते. पेस्ट केले, आपला दुसरा प्रश्न तयार झाला. आता पुन्हा तिसरा प्रश्न तयार करायचा आहे. तुम्ही हा एक फॉर्मॅट असा इथून प्लस घेऊन तयार करू शकता किंवा दुसरा एक आपल्याला पर्याय आहे. पहिला प्रश्न झाला आहे, दुसरा प्रश्न झाला आहे, तिसरा प्रश्न घेताना सिलेक्शन दुसऱ्या प्रश्नावरती असलं पाहिजे, नाहीतर पहिला प्रश्न जर सिलेक्ट असेल तुमचा तर इथं मध्ये तयार होईल, सगळे सिरियल चुकेल. म्हणून लास्टवरती आपण आहेत का हे खात्री करायची आणि मग तयार करायचं. ॲडवरती क्लिक करून देखील question घेता येतो आणि इथं डुप्लिकेटचा ऑप्शन आहे. डुप्लिकेटवरती क्लिक केलं की सेम पहिला जो प्रश्न होता तोच प्रश्न ह्या ठिकाणी कॉपी होतो जसाच्या तसा. मग आपल्याला याच्यामध्ये थोडेसे चेंजेस करावे लागतात, प्रश्न बदलावा लागेल. मग प्रश्न ह्या ठिकाणी कॉपी करा, ओके, आणि तो इथं आणून पेस्ट करा. तिसरा question झाला. आता हे पर्याय आपल्याला आधीच्याच उत्तरांचे आहेत ते नको आहेत, दोन पर्याय त्याच्यातले मी कट केले, एकच पर्याय ठेवला आणि मग इथं जाऊन इथून जे उत्तर होती ती कॉपी केली, ती इथे येऊन पेस्ट केलेली आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्हाला इथून देखील डुप्लिकेट question तयार करून पुढचा question घेता येतो. आता डुप्लिकेटचा केव्हा घ्यायचा, जेव्हा तुम्हाला फक्त question आणि ॲन्सरच टाईप करायचे त्यावेळेस इथून घ्या, काही इथून डुप्लिकेट घेण्याची गरज नाही. परंतु मी डुप्लिकेटचा जास्त वापर करतो question बनवताना. त्याचं कारण आहे की पहिला question तयार झाला की मी त्याची सेटिंग तयार करून घेतो पूर्ण, त्याचं उत्तर, त्याचे रिक्वायरमेंट सगळे सेटिंगचे ह्या ठिकाणी तयार करून घेतो. आणि सेटिंग करून घेतल्यामुळे तीच सेटिंग जशीच्या तशी दुसऱ्या प्रश्नाला लागू करायची असल्याने मला पुन्हा ह्या प्रश्नासाठी सेटिंग करावी लागणार नाही, पुन्हा याची सेटिंग करत बसावी लागणार नाही. प्रत्येक पंचवीस प्रश्न असेल तर पंचवीस प्रश्नांची सेटिंग करत बसावी लागेल. पण ऑलरेडी पहिला प्रश्न तयार केला, त्याची सेटिंग आपण एकदाच दिली आणि तोच प्रश्न कॉपी केला की सेटिंगसह तो प्रश्न कॉपी होतो. मग आपल्याला फक्त ह्या दोनच गोष्टी बदलाव्या लागतात, ह्या कट करायच्या आणि याचे पर्याय टाकायचे, इथं प्रश्न कट करायचा आणि दुसरा प्रश्न टाकायचा. एवढं केलं की सेटिंग तशीच राहते, सेटिंग बदलण्याची गरज पडत नाही. त्यासाठी इथं डुप्लिकेटचा ऑप्शन आपल्याला फायद्याचा ठरतो. आता हे काम तुम्ही किती तुमच्या कलेनं किंवा तुमच्या कडे असणाऱ्या स्किलचा वापर करून करताय त्याच्यावर डिपेंड आहे. तुम्हाला दोन्ही ठिकाणावरून काम करता येतं, इथूनही करता येतं, इथूनही करता येतं. तुम्ही किती त्याचा फास्ट वापर करताय त्याच्यावर ते डिपेंड आहे. अशा पद्धतीने मित्रांनो प्रश्न तयार करायचा आहे, प्रश्नांची उत्तरं तयार करायची. आता तुमच्या लक्षात आलं असेल प्रश्न आणि प्रश्नांची उत्तरं कशा पद्धतीने तयार करायची. चला आपण मोबाईलवरती देखील एखादा प्रश्न घेऊन पाहूयात कशा पद्धतीने मोबाईलवरती हा प्रश्न घ्यायचा आहे. पहा मोबाईलमध्ये आत्ताच आपण हे जे question तीन तयार केले ते question आलेले आहेत. आता चौथा question जर मला घ्यायचा असेल तर मी काय करणार आहे, एकतर माझं ह्या तिसऱ्या प्रश्नावरती सिलेक्शन असलं पाहिजे तर मला पुढचा question तयार करताना चार नंबरचा question तीन नंबरच्या खाली ऑटोमॅटिक येणार आहे. प्रश्न घेण्यासाठी जर तुम्हाला ऑलरेडी वेगळा नवीनच question घ्यायचा असेल तर इथं प्लसचं बटन आहे, ह्या प्लसच्या बटनावरती क्लिक करून तुम्हाला प्रश्न नवीन घेता येईल. किंवा मी सांगितलं डुप्लिकेटचा वापर करणे, ह्या डुप्लिकेटच्या सिम्बॉलवरती देखील क्लिक करून तुम्हाला नवीन question ॲड करता येईल. ओके, मी या ठिकाणी प्लसवरती क्लिक करून दाखवते तुम्हाला. पहा नवीन question तयार झाला. ऑलरेडी आधीचा आपला तिसरा question या ठिकाणी आहे. तिसऱ्या question नंतर question टाईप करण्यासाठी ऑप्शन तयार झाले. मग इथं तुम्ही question टाईप करायचा आहे. मल्टिपल चॉईस ऑलरेडी सिलेक्टेड आहे. क्वेश्चनच्या पर्यायांमध्ये ऑप्शनवरती क्लिक करून इथं तुम्ही पहिला, नंतर ॲडवरती जाऊन दुसरा, ॲडवरती जाऊन तिसरा ऑप्शन, अशा पद्धतीने एक एक ऑप्शन घेऊन तुम्ही ते टाईप करू शकता. ठीक, मोबाईलमध्ये देखील आता तुमच्या लक्षात आलं असेल कुठून question ॲड केला जातो. चला तर मित्रांनो, मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया आपल्या पुढच्या.